सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त आहात ना? तर चला आज महादेवाचा अभिषेक करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम मी एका ताम्हणामध्ये शिवलिंग घेतलेली आहे. त्यात मग अभिषेक करण्यासाठी प्रथम मी पाणी घेतलं आहे. पहिलं पाण्याने आपल्याला महादेवाच्या शिवलिंगचं अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दूध घ्यायचं आहे. दूध कच्चं दूधच घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तापव न तापवलेलं तू दूध घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला परत दूध नं दुधानंतर आपल्याला परत पाण्यानेच महादेवावर परत पाणी आपल्याला वाहायचं आहे. नंतर मी घेतलं आहे पंचामृत. हे पंचामृत आहे. मी पंचामृतने आता अभिषेक करणार आहे. व्यवस्थित पहिलं अभिषेक करून घ्यायचा आणि नंतर मग पंचामृतने व्यवस्थित शिवलिंगला आपण पूर्ण चोळून घ्यायचं आहे. इथे मी चोळून घेतलं आहे. मग नंतर परत पाण्याने अभिषेक करणार आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करायचा आहे. तुमच्याकडे पंचामृत नसेल तर तुम्ही एक लोटा जलसुद्धा शिवलिंगवर अर्पण करू शकता. अशा पद्धतीने मी एका ताम्हणात घेतल्यानंतर अभिषेक झाल्यानंतर नंतर मग चंदनाने तिलक करून घेतलं आहे. नंतर महादेवाला ज्या ज्या वस्तू खूप प्रिय असतात त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. सर्वप्रथम मी अकरा मुगाचे दाणे जे अखंड आहेत ते घेतलेले आहे, ते आप ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. नंतर मग मी अकरा अखंड तांदूळाचे दाणे घेतलेले आहेत, ते देखील शिवामूठ व्हायचे आहे. नंतर मी अकरा गहूचे दाणे घेतलेले आहेत जे अखंड आहेत. संतान प्राप्तीसाठी अतिशय उत्तम असा आहे गव्हाचे दाणे. नंतर मी अकरा खडी साखरेचे दाणे घेतलेले आहेत. नंतर मी काळी तिळी घेतलेली आहे या ठिकाणी.
नंतर मग मी जवस घेतलेला आहे, जवस अर्पण केले आहेत महादेवाला. अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. नंतर हे शमीपत्र आहे, शमीपत्र देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. माझ्याकडे बेलाचे पाने नव्हती म्हणून मग शमीपत्र होती, मी शमीपत्र अर्पण केलेली आहेत. नंतर मग मी महादेवाला तुळशी, श्वेतपुष्प, रुद्राक्ष, धोत्रा, धोत्र्याचं फळ मी अर्पण केलेलं आहे. माझ्याकडे फूल अव ॲवेलेबल नव्हते म्हणून मग मी धोत्र्याचं फळ वाहिले आहे. अशा पद्धतीने धूप दीप लावून मी महादेवाची सेवा करून घेतलेली आहे. हे झाल्यानंतर मग मी नित्यसेवेच्या पुस्तकातली स्वामी स सेवा, त्याच पद्धतीने श्री शंकराची सेवा केलेली आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने माझी आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. आणि मी आदिवासी कुलस्वामिनी कुलदेवी देवमोगरा मातेची देखील स्थापना केलेली आहे. अतिशय महत्त्व महत्त्व आहे देवमोगरा मातेला महाशिवरात्रीमध्ये. ज्या वेळेला सगळे देव तपश्चर्येला बसलेले असतात तेव्हा एकटी देवमोगरा आई ही पृथ्वीची प्रदक्षिणा घालत असते आणि अख्ख्या पृथ्वीचं संरक्षण देवमोगरा माता करत असते, अशी आख्यायिका आहे पुराणात. तर तुम्ही बघू शकता मी कुलदेवीची सुद्धा सेवा केलेली आहे अशा पद्धतीने. आणि हे जे छोटंसं यज्ञ दिसतंय ते सव्वाशे वातींचं केलेलं आहे. मीने तुपाची वात लावलेली आहे. हे झाल्यानंतर आम्ही चार वाजता मंदिरात देखील गेलो. आमच्या जवळच्याच महादेवाच्या मंदिरात श्री लोणेश्वरी महादेव मंदिर येथे गेलो होतो. तुम्ही बघू शकता अतिशय गर्दी होती त्या ठिकाणी, खूप म्हणजे खूप गर्दी होती, नंबर देखील लागत नव्हता. नंतर आम्ही मग नंदी नंदीश्वराची देखील पूजा केली. तुम्ही बघू शकता अतिशय खूप गर्दी होती मंदिरांमध्ये, नंबर लागत नव्हते. लोक उभे राहून देखील देवाची महादेवाची सेवा करत होते. तुम्ही बघू शकता बसायला जागा नव्हती. हा मंदिराचा गाभारा आहे.
मितांशू तिलक लावून घेतो आहे. दक्षने देखील तिलक लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसा वाटला आजचा हा मिनी ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.